प्रत्येकालाच वाटत असतं की आपला चेहरा हा सुंदर दिसायला हवा, चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त ग्लोईंग दिसायला हवी आणि चेहऱ्यावर त्यासाठी आपण खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट घेत असतो, महागडे असे फेशियल्स करतो, क्लीनअप करतो, पार्लरमध्ये पैसे वेस्ट करत असतो, परंतु पाहिजे तसा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर चला आज त्याचसाठी आपण एक सुंदर अशी रेमेडी तयार करणार आहोत आणि ही रेमेडी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहणार आहे. तुमच्या चेहऱ्यावरील ते सगळे प्रॉब्लेम्स दूर करणार आहे आणि त्याचबरोबर चेहऱ्यावरील सुरकुत्या असो, फाईन लाईन्स, रिंकल्स, काळे डाग, पिगमेंटेशन सगळ्या गोष्टींवर खूपच जास्त खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूपच सुंदर अशी तुम्हाला ग्लोईंग स्किन या रेमेडीपासून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला ही रेमेडी आपल्याला कशा पद्धतीने तयार करायची आहे ते आता बघून घेऊया. त्यासाठी एक स्वच्छ बाऊल घ्यायचा आहे आपल्याला किंवा स्वच्छ वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचा, साधारणतः दोन चमचे एवढं मी दही घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला फ्रेश दह्याचा वापर करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला पाव चमचा एवढं कस्तुरी हळद या यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. किचनमधली हळद शक्यतो घेऊ नका आणि जर का तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल किंवा आंबे हळद नसेल तर तुम्ही किचनमधली हळद जर का घेत असणार तर फक्त वन पिंच किंवा खूपच कमी क्वांटिटीमध्ये ती हळद ॲड करा. तर यामध्ये आपण हळद घातल्यानंतर स साधारणतः दोन ते तीन ड्रॉप्स एवढं आपण गुलाबजल यामध्ये ॲड करायचं आहे. गुलाबजलमुळे आपल्या चेहऱ्याचं पी एच लेवल बॅलन्स व्हायला मदत होते, त्याचबरोबर आपली स्किन फेअर व्हायला देखील मदत होत असते. आणि ही रेमेडी जेवढी आपल्याला बनवायला सोपी वाटते तेवढीच ती आपल्या चेहऱ्यावर खूप जास्त इफेक्टिव्ह आहे आणि त्यामुळे आपला चेहरा खूपच जास्त ग्लोईंग होणार आहे. तर या ठिकाणी चेहरा आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच चेहऱ्यावर आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला स स्टार्टिंगला वन लेअर चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी फेशियल मसाज करायचं आहे. छान असं चेहऱ्याला मसाज द्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पूर्ण चेहऱ्याला मी अप्लाय करून घेते आहे. तर दही आपल्या चेहऱ्यासाठी खूपच असं इफेक्टिव्ह राहतं. ते आपल्या चेहऱ्यावरील काळे डाग किंवा सुरकुत्या असो ते सगळे कमी करायला दही खूप मदत करत असतं. तर जर का तुम्हाला कुठे पार्टी फंक्शनमध्ये जायचं असेल किंवा फेस्टिवल्ससाठी तुम्हाला काही चेहऱ्यासाठी फेस पॅक तयार करायचा असेल तर तुम्ही या दह्याचे फेस पॅकमध्ये तुम्ही बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ देखील ॲड करू शकतात आणि पंधरा मिनिटासाठी चेहऱ्यावर तसं लावून ठेवू शकतात आणि तुम्हाला लगेच इन्स्टंट ग्लो बघायला मिळेल. ही रेमेडी मी तुम्हाला जी सांगते ती आपल्याला दररोज रात्री झोपेच्या आधी अप्लाय करायची आहे चेहऱ्यावर. तुम्हाला खूपच जास्त जास्त असं मॅजिकल डिफरंट तुमच्या चेहऱ्यावर बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी फर्स्ट लेअर लावल्यानंतर मी दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी चेहऱ्यावर मसाज करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सेकंड लेअर या फेस पॅकची चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे आणि साधारणतः दहा ते पंधरा मिनिटासाठी हा आपल्याला फेस पॅक ड्राय होऊ द्यायचा आहे चेहऱ्यावर. पूर्ण पण आपल्याला ड्राय नाही होऊ द्यायचा आहे, थोडा ओला असतानाच आपल्याला परत अजून एकदा चेहऱ्यावर याला मसाज करायची आहे. एक ते दोन मिनिटासाठी छान अशी चेहऱ्याला मसाज द्या. या यामुळे काय होईल की तुमच्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन देखील होईल आणि चेहरा ग्लोईंग व्हायला देखील मदत होईल. तर बघू शकताय तुम्ही, चेहरा मी दोन ते तीन मिनिट मिनिटभर मसाज केल्यानंतर थंड पाण्याने वॉश करून घेतलेला आहे. आणि चेहरा पुसण्यासाठी कधीही सॉफ्ट टॉवेलचाच यूज करा किंवा सॉफ्ट रुमालचा यूज करा. तर ग्लो तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरील जे पिगमेंटेशन असतं किंवा काळे डाग असतात ना, डोळ्यांखाली काळी वर्तुळ वर्तुळे आलेली असतात, ते देखील कमी व्हायला ही रेमेडी खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे किंवा यूजफुल आहे. नक्की ट्राय करून बघा. तर या ठिकाणी फेस पॅक तर आपला अप्लाय झालेला आहे. त्याचबरोबर नाईट स्किन केअर आपल्याला करायचं आहे. रोज रात्री झोपेच्या आधी आपल्याला ही रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. कुठलीही होम रेमेडी केल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं विसरायचं नाही आहे. यामुळे काय होईल की तुमच्या चेहऱ्यावर अधिकच जास्त ग्लो येईल आणि त्याचबरोबर चेहऱ्याला फेशियल मसाजसुद्धा खूप चांगल्या प्रकारे होऊन जाते. आणि आपण कुठलीही होम रेमेडी ज्यावेळेस चेहऱ्यावर अप्लाय करतो त्यावेळेस आपले पोर जे असतात ते ओपन झालेले असतात. त्यामुळे आपण जर का त्यानंतर चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावलं किंवा टोनर अप्लाय केलं तर त्यामुळे तेच आपल्या चेहऱ्यावर खूप जास्त त्याचं काम हे चांगल्या पद्धतीने मॉइश्चरायझर करत असतं आणि चेहरा चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी किंवा किंवा आपला चेहरा फेअर होण्यासाठी देखील खूप जास्त हे इफेक्टिव्ह राहतं. नक्की अशा पद्धतीने तुम्ही देखील ट्राय करून बघा. तुम्हाला एक आठवड्यामध्येच तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप जास्त बदल बघायला मिळतील. तर आपल्याला चेहऱ्याला तीन ते चार मिनटासाठी अशा प्रकारे फेशियल मसाज करायची आहे आणि ॲक्युप्रेशर पॉईंट आपल्या चेहऱ्यावर जे असतात ते व्यवस्थित असे प्रेस करायचे आहेत किंवा टायपिंग प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. ही देखील आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह राहते आणि चेहऱ्याची स्किन टाईट करण्यासाठी खूप जास्त यूजफुल राहते. तर चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते देखील नक्की सांगा आणि चेहऱ्यावरचा ग्लो तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी, त्यामुळे नक्की तुम्ही ही रेमेडी ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.